दाजी झोळ सर, वंचित आघाडीचे जिल्हाध्यक्ष, आदिनाथ कारखान्याचे माजी संचालक लालासाहेब जगताप, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, करमाळा विधानसभा मतदारसंघातून गेले 40 ते 45 वर्ष एवढा शिकलेला उमेदवार याच वर्षी 2024ला उभा आहे. याच्या अगोदर सगळी चौथी नापास, तिसरी नापास, दहावी नापास, बोलता येत नाही, नीट चालता येत नाही, ही अशीच अवस्था आपल्या तालुक्यात झालेली आहे. आणि हे करत असताना प्राध्यापक रामदास झोळ सर यांचं नेतृत्व पुढं आलं आणि लगेच हे जागे झाले. अपक्ष उमेदवार रामदास झोळ सर आहेत, त्यांच्या भीतीनं हे तीन तीन गट एकत्र आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह मिळालं, उमेदवारी मिळाली, तरी ह्यांना तीन तीन गट बरोबर घ्यावा लागतील. हे कशाचं प्रतीक आहे हे तुम्ही आम्ही विचार करायची वेळ आलेली आहे. हे सगळे एकत्र आले, कशासाठी आले? आदिनाथ कारखाना बंद आहे, तो चालू करू म्हणून त्याच्यासाठी आले का? मकाई कारखाना बंद आहे, तो आपण शेतकऱ्यासाठी चालू करू म्हणून आले का? जातेगाव ते टेंभुर्णी रस्ता बंद आहे, ते चालू करण्यासाठी एकत्र आले का? ऊसाची बिलं मिळत नाहीत, ते मिळवून देण्यासाठी एकत्र आले? कशासाठी आले हे? कधी एकत्र आले का? किंवा आपण एकत्र येऊ आणि आदिनाथ मकाई चालू करू, शेतकऱ्याच्या त्यात हित आहे, ह्याच्यासाठी एकत्र आले असतं बरं वाटलं असतं. हे म्हणतात जिल्हा परिषद एकाकडं, मार्केट कमिटी एकाकडं, पंचायत समिती एकाकडं, हे वाटून घेतात. जणू ह्यांच्या बापाची जी इस्टेट आहे, ही इस्टेट ह्या समोरच्या बसलेल्या ह्यांच्या बापाची. तुम्ही भीताय, कशापायी भीताय मला माहीत नाही. तुम्ही म्हणजे सगळेच लपून छपून कार्यक्रम चालला, उघड या जरा बाहेर, काय करत नाहीत हे. हे दशरथ अण्णाला आम्हाला सगळ्याला माहिती. मी अख्ख्या पूर्ण या दौऱ्यात आजच बोललो, खरं माझी बोलायची इच्छा नव्हती. अण्णा बोलते, सर बोलते, मी आपला मागं असतो, पण मला सगळ्यांनी म्हणले दोन शब्द बोला म्हणून मी बोललो, ह्यांचा मान ठेवला मी. तुम्ही जरा सगळी संघटित या, एकत्र या. आम्ही आहे ना अण्णा, आम्ही सर, तुम्ही अजिबात भिवू नका, कशालाच भिवू नका. तुम्ही फक्त एक कॉल करा, अण्णाला करा, मला करा, सरला करा, कोणी येत नाही. ह्यांच्यात किती दमक आहे, 40 वर्ष झाला अण्णांना ओळखू नाही.
अण्णांनी तर तुम्हाला काय केलं माहिती? कशा तलवारीच्या भांडणं केली, कोणाला वाचवलं. हे कधी एकत्र होतेत, कधी फुटतेत, हे जर तुम्हाला सुद्धा कळत नाही. रात्री एकत्र, सकाळी लगे वेगळे वेगळे. काय तमाशा चाललाय तालुक्याचा? पुन्हा ह्यांना कंडा आलाय अजून बागल कंपनीला उभारायचा. काय केलं तुम्ही? तालुक्याचं वाटोळं करून टाकलं सगळं. जगताप तर उचलीवरलाच आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही. पूर्वी 100-100 एकर जमीन असायची, त्यात गडी यायचे तिथं. ही म्हणला का नाही तुम्हाला 1 लाख उचल देतो, दुसरा म्हणणार मी 1.25 लाख देतो, तिसरा म्हणणार मी 1.5 लाख रुपये उचल देतो. तसं यांचं उचलीवर चाललंय. ही 50 लाख देतो म्हणलं की दुसरा म्हणतो मी 60 लाख देतो. कार्यकर्त्याचा विचार नाही इथं, त्यांचाच विचार आहे. ही सगळी गुंतागुंती चालली, ह्याच्यातनं सुटका करण्यासाठी हे खरं तर मी धन्य मानतो यांचं, म्हणजे देवाचे धन्य मानतो की असा उमेदवार आपल्याला दिला. आपलं भाग्य आहे. हे भाग्य डावलू नका. हे उमलतं नेतृत्व आलंय तालुक्यात. आम्ही येडा नाही अण्णा, आम्ही ह्यांच्या मागे जायला. आम्ही बुद्धिवादी माणसं आहे, बोलून दाखवत नाही जास्त. आम्हाला कळतं ही पिल्लू काय करेल तालुक्याचं ते. तालुका ऐकणार नाही कुणाला तरी गुत्ताच. हे विकास करेल. ही साले तालुका ऐकून टाकतील, ध्यानात ठेवा. तुम्हाला हात जोडून विनंती करतो, येत्या 20 तारखेला सरचं चिन्ह रिक्षा आहे, त्याच्यासमोर बटन दाबून सरांना विधानसभेत पाठवा. बघा कसा वाघ गरजतोय विधानसभेत. तुम्हाला टीव्हीवर दिसल हे माणूस काय बोलतो, कसा बोलतो. मला वाटत नाही ह्या माणसासारखा अभ्यास कोणाचा आहे म्हणून. आम्ही बी चाणक्य माणसं ओळखतो काय काय चाललंय आणि काय नाही ते. दशरथांना आम्ही त्यातच आहे रोज. जास्त काय बोलणार नाही मी, माझी इच्छा नव्हती बोलायची. तुम्ही आला, चांगल्या पद्धतीने जमला, त्याबद्दल तुमचा आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर बहुजन संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष.